हाय, हॅलो, नमस्कार. मी दर्शना तांबोळी, राजश्री मराठीमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत. सुरुवातीलाच तुमच्या सगळ्यांना गणेशोत्सवाच्या खूप शुभेच्छा. सेलिब्रिटींच्या घरचा गणपती बाप्पा मी तुम्हाला दाखवणार आहे आणि यासाठी आज आपण आलोय शर्मिष्ठा आणि तेजसच्या घरी आणि आत्ताच बाप्पाची पूजा झाली आहे. खूप स्वागत दोघांचंही राजश्री मराठीमध्ये. ganpati bappa
morya
morya मोरया.
मंगल मूर्ती ॲक्च्युली ना ही एनर्जी आहे, ही एक वाईब आहे.
मोरया.
म्हणजे आपण आपोआपच खूप जोरात आणि त्या एनर्जीने बोलतो, राईट? दरवर्षी तुमच्या दोघांना किती उत्सुकता असते जेव्हा गणपती बाप्पा घरी येणार असं चाहूल लागते, आणि कसे आहात दोघे?
खूप मस्त. आणि जसं मी म्हणाले की लग्नानंतर आता ह्या वर्षी ऑक्टोबर महिन्यामध्ये 4 वर्ष कंप्लीट होतील आम्हाला आणि गेले 4 वर्ष मला बाप्पाचं करायला मिळतंय सगळं. आणि त्यामुळे ती जी उत्सुकता असते, कारण याच्यापूर्वी माहेरी म्हणजे माझ्या आजोबांकडे 1.5 दिवसाचा गणपती, पण तेव्हा कायम असं वाटायचं की अरे यार 1.5 दिवसात संपतोय गणपती, <laughs> जातायत घरी. पण तेजस भेटला आणि तेव्हा मला कळलं की 5 दिवस आहे. मी म्हटलं अरे वा, हे छान <laughs> छान आहे. तर ती तयारी, ते घरातले जसे तू आत्ता म्हणाले की एक वाईब्स असतात, एक वेगळंच मज्जा मस्ती चाललेली असते घरात. एक पाहुणा आपला घरी आलेला असतो आणि ते जातानाही तितकंच दुःख होत असतं.
येतो. हो.
त्यामुळे दरवर्षी आपण म्हणतो की आम्ही खूप वाट बघत असतो.
येस, तेजस, किती उत्साह असतो दरवर्षी जेव्हा बाप्पा येतो आणि आपण आधीपासूनच तयारीला लागतो ना, नो डाऊट आपण कितीही बिझी असो, खूप आधीपासून तयारीला लागतो, राईट? काय उत्साह असतो नेमका?
म्हणजे आता तुला सांगायला गेलं तर गिरगावचा जो उत्सव असतो ना तो माझ्यात आहे, कारण का माझा जन्म गिरगावचा आहे आणि मी आंबेवाडीत असताना माझ्या घराच्या अगदी बाहेर वाडीचा गणपती बसायचा. आणि मग मी पुण्याला गेलो काही कामाचं, म्हणजे वडिलांची बदली वगैरे झाली आणि तिकडे मग मी खूप मिस करायचो बाप्पाला. म्हणून मी साधारण एक चौथी पाचवी सहावीत असताना मी बाप्पा घरी घेऊन यायला सुरुवात केली. आणि ती जी वाईब आहे आजही सकाळी उठल्यावरती जी वाडीत गणपतीची सकाळची गाणी लागतात आणि ती जो माहोल बनतो, आरतीचा माहोल वगैरे, त्याची मी खूप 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 वाट बघत असतो.
हो.
आम्ही जवळजवळ श्रावण सुरू व्हायच्या अगोदरपासून आमची तयारी सुरू असते की बाबा ह्यावेळेला डेकोरेशन काही, बाप्पा कसा असावा, काय करावं, ते खूप एक आनंद असतो. आणि जसे एक 3-4 दिवस उरलेले असतात तो एक वेगळाच, म्हणजे <clears throat> कितीही थकलेलो असलो तरी ती एनर्जी तो बाप्पा आणून देतो. त्यामुळे खूपच वाट बघत असतो बाप्पाची.
आणि या वर्षी तर खूप सुंदर डेकोरेशन आहे. गेल्या वर्षी मी आले नाही, पण त्याच्या आदल्या वर्षी तुम्ही कोल्हापूरची अंबाबाई ठेवली होती इकडे, ते डेकोरेशन होतं. हां, गेल्या वर्षी. आणि यावर्षी रिअल फ्लावर्सचं दिसतंय. सो कोणाचा विचार आहे या सगळ्या मागे? मूर्तीचं सिलेक्शन कोणाचं आहे, काय?
कोण किती इन्व्हॉल्व आहे? कारण मला माहिती आहे तुम्ही दोघंही या इंडस्ट्रीत आता काम करता, दोघंही बिझी असता इक्वली. सो कसं तयार झालंय हे सगळं डेकोरेशन?
डेकोरेशन 100% ही शर्मिष्ठाची आयडिया आहे. क्रिएटिव्ह मी असूच शकणार नाही, तुलाही माहिती आहे दर्शना. तर त्यामुळे बेसिकली सगळं डेकोरेशनचं जे काही आहे ते शर्मिष्ठाचं हे क्रेडिट आहे. मूर्ती सिलेक्ट आम्ही दोघांनी मिळून केलेली, पण त्याला जे काही कलर्स वगैरे द्यायचे आहेत पितांबरला वगैरे, ते सगळेच्या सगळे चॉईस शमानी करून त्याप्रमाणे त्या मूर्तिकारांना रिक्वेस्ट करून त्याप्रमाणे त्या कलरची बनवायला सांगितलेली आहे.
पण एकमत होतं दोघांचंही की काय असावं आपल्या घरामध्ये डेकोरेशन किंवा मूर्ती?
हो, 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 हो. अगदीच, अगदीच होतं. कारण मी नेहमी असं म्हणते की रादर आमचं बोलणंही होतं. म्हटलं लाईट्स कोणते लावायचे, कुठून लावायचे, कसं ते छान दिसेल. म्हटलं हे टेक्निकॅलिटीत मी घुसणार नाही, ते डिपार्टमेंट तुझं आणि ते बाकीचं क्रिएटिव्हिटी काय करायची आहे ते माझं. त्यामुळे आम्ही असं ते वाटून घेतलेलं आहे, त्यामुळे एकमेकांच्या ह्याच्यात पडतच नाही. <laughs> तर ते एक.
खरंय.
आणि दरवर्षी म्हणजे तेजसकडे यापूर्वीसुद्धा आणि आता आफ्टर आमचं लग्नसुद्धा मूर्ती आमची नेहमी शाडूची असते, शाडूच्या मातीची. आम्ही म्हणजे आपलं बाहेर आपण पर्यावरणासाठी म्हणून ती शाडूची मूर्तीच असते. आणि त्याच्यानंतर कलर कॉम्बिनेशन आणि हे सगळं मग हळूहळू हळू म्हणजे माझी चित्रकला <laughs> चांगली असल्यामुळे त्या गोष्टी थोड्या आहेत उपजत.
हो हो,
पण आमचं अगदीच एकमत होतं. आणि आजपर्यंत म्हणजे आता हे चौथं वर्ष आहे दर्शना, आम्ही जेव्हा जेव्हा जातो मूर्ती सिलेक्ट करायला तेव्हा आम्ही दोघंही बघत असतो आणि एकमेकांची बघायला लागतो आणि एकाकडे बोट दाखवतो.
जातं लक्ष. वा.
पण ते दोघांचंही एकसाथ बोट जातं. ह्याच्यामध्ये ॲब्सोल्युटली अतिशयोक्ती नाही किंवा क्रिएटेड नाही आहे, पण हे असंच होतं की हा आवडला ना, हो हा आवडला आणि घेऊन येतो मूर्ती.
खूप मस्त. ॲक्च्युली जेव्हा तुमचं लग्न झालं होतं त्याच्यानंतर इमिडिएट नेक्स्ट इयरला मी गणपतीला घरी आले होते, तेव्हापासून ते आत्तापर्यंत मी बघतेय तुमची जर्नी. निर्मिती क्षेत्रामध्ये तुम्ही पदार्पण केलं, मालिका आल्या 2 बॅक टू बॅक, सिनेमासुद्धा तुम्ही केला. खरं तर हे यश आहे जे तुम्ही दोघांनी एकत्र पाहिलं या 4 वर्षात, राईट? आज जर मी म्हणाले गणपती बाप्पा कलेची विद्येची देवता आहे, एक समअप म्हणून बाप्पाला जर thank you म्हणायला सांगितलं तर ते कसं असेल तुमच्या शब्दात?
अरे बापरे! खरं तर जितकं thank you म्हणावं तितकं कमी आहे, कारण आयुष्यात इतके उतार चढाव आले, पण तेव्हा तेव्हा बाप्पा हा पाठीशी उभे होतेच आमच्या दोघांच्याही रादर. तर मी फक्त एवढंच म्हणेन की जे काही सक्सेस जो काही मिळतोय तो म्हणजे काय म्हणतात त्याला, तो अनुभवण्याचं किंवा तो मी असं म्हणेन की तो डोक्यात जाऊ दे नको, ते अनुभवायला मिळू दे, त्याच्यातून समाधान मिळू दे. जी एवढी धावपळ करतोय, जे एवढे सगळे प्रयत्न चाललेत आणि त्याच्या कृपेने यश हाती लागतं सुद्धा आहे, तर ते यश पचवण्याची ताकद दे, एवढंच माझं मागणं आहे.
तेजस?
माझं एवढंच म्हणणं आहे की बेसिकली मी आजपर्यंत कधी डेली सोप बघितलेले नाही आहेत, ठीक आहे. आणि कोइन्सिडेंटली त्याच क्षेत्रामध्ये एक बिझनेस करायला म्हणजे चान्स मिळू शकतो, हे बाप्पाच घडवू शकतो. तर त्यामुळे मी खरंच thank you बोलीन बाप्पाला, कारण की त्यांनी ही अख्खी जर्नी म्हणजे आधीचे जे काही उतार चढाव होते ते त्यांनी आम्हाला दाखवले, कारण का आम्हाला ह्यासाठी तो तयार करत होता. तर त्यामुळे ते जे काही आम्ही उतार चढाव जिकडे आम्ही एक्सपिरियन्स वाईट आले, चांगले आले, ते सगळे एकत्र करून आम्ही ह्या जर्नीसाठी ते वापरले गेलेले आहेत. तर त्यामुळे खरोखर ते बाप्पा आज मागे उभा आहे आणि तो प्रत्येक वेळेला ती सुदबुद्धी देतो की ही गोष्ट केली पाहिजे, नाही केली पाहिजे. आणि देवाचे नाही आजपर्यंत जे काही निर्णय घेतलेले आहेत ते आजपर्यंत तरी खूप चांगल्या गोष्टींसाठी पुढे आलेले आहेत. तर हे सगळं आपल्यात येतं, पण हे कुठे ना कुठेतरी त्या ठिकाणी येतं. आणि हे 10, 11, 12 दिवस हे त्याला thank you म्हणण्यासाठी असतात की बाबा आज तू आम्हाला आमच्यासाठी जे काही करतोयस ते एक प्रचंड एक वेगळ्या लेवलचं आहे.
ॲब्सोल्युटली. आणि असंच यश, असं सक्सेस बाप्पा तुम्हाला देत राहू दरवर्षी. येत राहीन मी सुद्धा तुम्हाला भेटायला.
मला एक मिनटं अजून एक बोलायचं आहे. मला अजून एका व्यक्तीला thank you म्हणायचं आहे, दर्शनाला आणि राजश्री मराठीला, कारण की जसं दर्शनाने सांगितलं की ती फक्त गणपतीच्या वेळेस नाही, ती आम्हाला आम्ही एकत्र भेटल्यापासनं दर्शना आजपर्यंत आमच्या प्रत्येक चांगल्या कार्यक्रमाला, प्रत्येक म्हणजे आमचा लकी मॅस्कॉट म्हणायला हरकत नाही.
येस. <laughs> ॲक्च्युली
तर rajshri Marathi आणि दर्शना ही आमची लकी मॅस्कॉट आहे आणि thanks for being with us.
Yes, thank you so much. आणि
आणि एक शेवटचं आवाहन आहे, जे आम्ही मागच्या वर्षीपासून जो उपक्रम आम्ही चालू केला होता आणि मला असं वाटतं की rajshri Marathi हे एक उत्तम माध्यम ठरू शकतं लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी. आम्ही दरवर्षी हा निरोप सगळ्यांना देऊ आणि आमचं दोघांकडनंही हे आवाहन आहे की यावर्षीसुद्धा आमच्याकडे घरी येताना कोणीही मोदक, फळं, फुलं वगैरे पण हे ह्या सगळ्या गोष्टी आणू नका. त्यासाठी जो काही खर्च तुम्ही करणार आहात त्याच्याऐवजी गरीब मुलांसाठी वह्या, pen, sketch pen, drawing books किंवा कॅट फूड, डॉग फूड प्राण्यांसाठी खूप स्ट्रे डॉग्स, कॅट्स खूप आहेत बाहेर आणि मुकं प्राण्यांना खूप मदतीची गरज असते. आपण माणसं तरी बोलून काही गोष्टी मागू शकतो, पण त्यांना ते मागताही येत नाही आणि बोलताही येत नाही. त्यामुळे त्यांना मदत करूया. सो मी असं खूप आवाहन करेन की प्रत्येकाने हा एक उपक्रम आपापल्या घरी राबवावा, कारण शेवटी जे सगळं मिळालेलं आहे आपल्याला, हे जग जे निर्माण केले ते गणपती बाप्पाने केलेलं आहे. आपण आपल्या घरी एक प्रसाद बनवला, आपण तो बाप्पाला अर्पण केला, त्याला तो मिळाला. पण तो तेव्हाच मला असं वाटतं जास्त खुश होईल आपल्यावर, जेव्हा आपण आपल्याकडे असलेल्या पैशातला, आपल्या कमाईतला एक थोडासा भाग आपण ज्यावेळेला इतरांसाठी खर्च करू. आपण या समाजात आहोत आणि आपल्याला काहीतरी आपण समाजाचं देणं आहे आपल्याला, आणि तेव्हाच मला असं वाटतं की बाप्पा खुश होईल. तर माझं हे आवाहन आहे सगळ्यांना की प्लीज प्रत्येकाने घरी किमान 2-2 वह्या, कॅट फूड, डॉग फूड हे लोक जे जे दर्शनाला येतात घरी त्यांच्याकडनं मागवून घ्या आणि डोनेट करा. आम्हीही करणार आहोत. मागच्याही वर्षी आम्ही केलं. मागच्या वर्षी खूप ह्यूज रिस्पॉन्स मिळाला आम्हाला. त्याच्यासाठी आम्ही तीनहात नाक्याला ठाण्यात सिग्नलची शाळा आहे तिकडे वह्या पुस्तकं भरपूर प्रमाणात दिली. शेल्टर्सला कॅट फूड, डॉग फूड मोठ्या प्रमाणात आमच्याकडनं गेलं आणि आम्ही फक्त माध्यम ठरतो. शेवटी ह्याचं पुण्य, त्याची जी कमाई आहे ती तुम्हालासुद्धा मिळणार आहे. आम्ही जस्ट एक वे ठरतो त्या गोष्टीसाठी. तर माणसांसाठी आणि प्राण्यांसाठी काहीतरी करूया आणि बाप्पाला खुश करूया.
क्या बात. आणि हे एक सुंदर इन्स्पिरेशन घेऊन आज मी इथून जाणार आहे. Thank you so much आणि खूप शुभेच्छा तुम्हाला गणेशोत्सवाच्या. Thank you once again.
Thank you so much.